नमस्कार मंडळी, आज आपण fish fry बनवणार आहोत. आपण बोंबील फ्राय कसे बनवायचे ते बघूया. बोंबील स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, प्रत्येकी 1 चमचा धणे पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट, 1.5 चमचा चिंचेचं कोळ घालून छान मिक्स करून घेऊया आणि मुरण्यास बाजूला ठेवून देऊया. बोंबील धुताना मी हाताच्या तळव्याने हलके असे दाबून घेतले आहेत. दाबल्यामुळे त्याच्यातला जो एक्स्ट्रा पाणी आहे तो निघून जाईल. समप्रमाणात रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घेऊया. तव्यावर तेल गरम करून घेऊया. बोंबीलला रवा आणि पिठाचं कोटिंग करून तव्यावर तळून घेऊया. दोन्ही बाजूनी छान परतवून खरपूस तळून घेऊया. आपल्याला हे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. बोंबील तळण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्तच लागतं. हलक्या हाताने आपल्याला दोन्ही बाजूने हे परतवून घ्यायचे आहेत आणि खरपूस तळून घ्यायचे आहेत. बोंबील फ्राय तयार आहेत. चला मग पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.